गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आता या एक्झिट पोलचे केवळ फक्त सॅम्पल घेऊन त्या ठिकाणी अंदाज व्यक्त केला गेलेला आहे. चार तारखेच्या संध्याकाळी चार वाजता मी आपल्याला या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला स्वतः येईल. महाराष्ट्रामध्ये चाळीस प्लस जागा असतील महायुतीच्या आणि देशामध्ये साडेतीनशेच्या पुढे आकडा असेल आणि येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी साहेब शपथविधी होताना आपल्याला दिसतील.
बारामती आणि नगरची जागा पण धोक्यात दाखवली जाते काय?
कोणत्याही परिस्थितीमध्ये बारामतीची जागा ही लाखाच्या फरकाने येणार आहे आणि केवळ बारामतीच नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती ज्या चार जागा लढ लढवण्यात आलेल्या आहेत त्या चारीच्या चारी जागा ह्या आज विजयाची गुलाल त्या ठिकाणी उधळताना आपल्याला दिसतील. एक्झिट पोलवर केवळ फक्त अंदाज केला गेलेला आहे, परंतु प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्याच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते असतील, यांनी संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावरती परिश्रम घेतलेले आहेत. त्यांच्या मेहनतीला त्या ठिकाणी यश येणार याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
उत्तर महाराष्ट्रात दादा किती जागा येतील आपला काय?
उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या जागा निवडून आलेल्या आहेत असं आज आपल्याला गृहीत धरायला काही हरकत नाही. तुम्हाला चार तारखेला याच्या बाबतीत दिसेल.